अकोला जन्मतः कर्णबधिरत्व असलेली बालके व त्यांच्या आई-वडिलांचा वार्षिक स्नेहमिलन सोहळा म्हणजेच सुश्रुतांच्या जगात हा आगळावेगळा उपक्रम होय. अशा बालकांच्या सर्वांगीण विकासासाठी एकविरा मल्टीपर्पज फाउंडेशनच्या बालविकास प्रकल्पाचे सेवा कार्य प्रशंसनीय व अनुकरणीय असल्याचे मत Owens Corning private limited doctor Bhalchandra Pendhapkar यांनी व्यक्त केले. शुक्रवारी जठारपेठ परिसरातील एकविरा मल्टीपर्पज फाउंडेशनच्या बालविकास प्रकल्पाच्या वतीने बालविद्यार्थी व पालकांचा वार्षिक स्नेहमिलन सोहळा स्थानीय बाबासाहेब ढोणे चित्रकला महाविद्यालयाच्या प्रांगणात मोठ्या उत्साहात संपन्न झाला. संस्थेचे मार्गदर्शक व ज्येष्ठ समाजसेवी प्रल्हादराव बनसोड यांच्या अध्यक्षतेत संपन्न या सोहळ्यात प्रमुख पाहुणे म्हणून जिल्हा विधी सेवा प्राधिकरणाचे सचिव न्यायमूर्ती योगेश पैठणकर, तळोजा येथील कोरिंग कंपनीचे डॉक्टर भालचंद्र पेंढापकर, महादेव बाहेकर, अरुण दामले, दीपक जोशी, पंकज जायले, एकविरा फाउंडेशनच्या सुचिता बनसोड, श्रीकांत बनसोड आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. यावेळी मूकबधिर बालकांनी अथर्वशीर्ष सादर केले. Corning India private limited Taloja यांच्याकडून प्राप्त सहकार्यामधून बालविकास प्रकल्पाच्या सेन्सरी बूथ आणि क्लासरूमचे मान्यवरांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. मान्यवरांच्या उपस्थितीत यावेळी मास्टरिंग हिअरिंग इम्पेअरमेंट या श्रवणदोषाशी संबंधित आशिष कांडलकर व सुचिता बनसोड यांनी निर्माण केलेल्या पुस्तकाचे थाटात प्रकाशन करण्यात आले. यावेळी न्यायमूर्ती योगेश पैठणकर यांनी मूकबधिर बालकांच्या शैक्षणिक विकासासाठी आपण सर्वतोपरी सहकार्य करू असे आश्वासन दिले. यावेळी गतवर्षी ओवेन्स कॉर्निंग इंडिया यांच्या निधीमधून प्राप्त कोकलियर प्रोफेसरचे नऊ लाभार्थी कर्णबधिर विद्यार्थ्यांनी आपले मनोगत व्यक्त केले. अध्यक्षीय मनोगत प्रल्हादराव बनसोड यांनी करीत मार्गदर्शन केले. यानंतर बालविकास प्रकल्पाच्या कर्णबधिर बालविद्यार्थ्यांनी रंगारंग सांस्कृतिक कार्यक्रम, कर्णबधिरांचा संदेश देणारी नाटिका, देशभक्तीपर नृत्य आदी कार्यक्रम सादर करीत जल्लोष निर्माण केला. यावेळी बालविद्यार्थ्यांच्या आई-वडिलांचाही सहभाग होता. संचालन किमया देवलसी यांनी तर आभार दीपक जोशी यांनी मानले. यावेळी कर्णबधिर विद्यार्थी, पालक व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
असताना कोण काहीच करू शकत नाही असं माझं म्हणणं आहे. पण आज ह्या संस्थेच्या माध्यमातून ही मुलं जी काही करतात, आज त्या दोघांचं आपण ते ऐकलं सगळं, ते ते उच्चार करणं सुद्धा किती कठीण आहे ते, आणि ते दहा मिनिटं ती मुलं सलग बोलली, इतकं ते कौतुक करण्यासारखी गोष्ट आहे. ते संस्थेचे सगळे आपले कार्यकर्ते ज्या निष्ठेने काम करतायत ते सगळं काम करणं सुद्धा अगदीच कौतुकास्पद असंच आहे. म्हणतात पाणी हे जीवन असतं. आज जागतिक पाणी दिवस सुद्धा आहे.
म्हणजे पाणी हे जीवन असताना ह्या पोरांना, ही जी आपली म, चिमुकली आहेत, चिमण्या आहेत, त्यांना हे जीवन देण्याचंच, म्हणजे पाणी देण्याचं कार्यच ही एकविरा संस्था करते असं मला वाटतं.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.